संगीतमय भागवत कथा सोहळ्याचा ध्वजारोहण समारंभ अत्यंत धार्मिक वातावरणात संपन्न. माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट आयोजित श्रीमद भागवत कथेचे आयोजन कोपरगाव येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. या प्रसंगी कथेचा ध्वजारोहण समारंभ मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते कोपरगाव येथील तहसील कार्यालयाच्या मैदानात नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य श्री क्षेत्र मंजूर येथील महामंडलेश्वर 1008 शिवानंद गिरीजी महाराज, परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, आत्ममलिक ध्यानपीठाचे संत शेलार महाराज, संजीवनी शैक्षणिक संकुलाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, गणपत महाराज लोहाटे, संत अशोक महाराज, संत प्रेमानंद महाराज, संत कोंडिबा पठारे महाराज, मधुकर महाराज, गोवर्धन गिरीजी महाराज, राजयोगिनी ब्रह्मकुमारी चैतालीताई, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे, ब्रह्मकुमारी ज्योती दिदी आदीसह विविध संतांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आलेल्या सर्व संत महंतांच्या हस्ते विधिवत पद्धतीने ध्वजाचे पूजन करण्यात आले. यानंतर सर्व संत महंतांचे पूजन व सत्कार सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य महामंडलेश्वर शिवानंद गिरीजी महाराज आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की,
शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ आपण या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमाला सर्वांना परिचित असलेले परमपूज्य सरला बेटचे मठाधिपती रामगिरीजी महाराज, जनार्दन स्वामीचे आदरणीय परमपूज्य उत्तराधिकारी रमेश गिरीजी महाराज, उंडे महाराज आणि सर्व संत महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये
तसेच परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज म्हणाले की,
श्रीमद भागवत कथा जीवनाच्या काही व्यथा घालवण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये असतं. म्हणून श्रीमद भागवत कथेचं प्रयोजन, नियोजन, आयोजन कोल्हे परिवाराने या ठिकाणी केलं आहे. आपल्याला त्यानिमित्ताने सर्वांना तो लाभ प्राप्त होणार आहे. आणि ती कथा महाराजांच्या मुखातून, अर्थात मठाधिपती रामगिरी महाराजांच्या मुखातून आपण श्रवण करणार आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांना राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आपल्या सर्वांना धन्यवाद. कोल्हे परिवाराने या कार्यक्रम आयोजित केला, त्यांनाही धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
तसेच महंत रामगिरीजी महाराज म्हणाले की,
गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निगमकल्पतरुगलितं फलं शुकमुखाद अमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसम आलयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने असणारा हा श्रीमद भागवत कथेचं भव्य असणारं आयोजन याचा आज ध्वजारोहण संपन्न झालं. या ध्वजारोहणाकरता उपस्थित सर्व संत महंत या ठिकाणी प्रमुख उपस्थित होते. महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज, महंत रमेश गिरीजी महाराज, त्याचप्रमाणे महंत रागेश्वर आनंदगिरी महाराज, ब्रह्मकुमारी चैताली दिदी, महंत गोवर्धनगिरी महाराज, आत्मा मालिकचे सर्व संत, सर्व उपस्थित संतवृंद, ब्रह्मवृंद, महाराज मंडळी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. या श्रीमद भागवत कथेचं आयोजन माननीय सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट कोपरगाव, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे आणि कोल्हे परिवार या सर्वांच्या वतीने आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 16 तारखेला सुरुवात आहे, 16 ते 23, 23ला सांगता आहे. अशा प्रकारे 7 दिवस हा कथेचा श्रवणाचा लाभ आपणा सर्वांना होणार आहे. श्रीमद भागवत कथा, श्रीमद भागवत पुराण तिलकम वैष्णवानां परमं धनम.
संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.